आमचं जहाज बुडणार नाही, भाजप ओव्हरलोड झालाय, बुडण्याची भीती त्यांनाच, उद्धव ठाकरे. काश्मीर हे आपलं आहे. काश्मीर कालही आपलं होतं, आजही आपलं आहे आणि उद्याही आपलंच राहील. एक वेळ देशात भाजप राहणार नाही, पण काश्मीर आपलंच राहील, असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलं. ते शनिवारी शिवसेना भवनात आमदार, खासदार आणि जिल्हाप्रमुखांच्या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीनंतर उद्धव ठाकरे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. आपला वैचारिक विरोध असेल, पण देशावर काही संकट आलं तर आम्ही कायम पंतप्रधान यांच्यासोबत असू. आम्ही देशाच्या विरोधात नाही, पण सरकारच्या विरोधात आहोत. वन नेशन वन इलेक्शनचा अभ्यास सुरू आहे. कमिटी महाराष्ट्रात आहे, पण निवडणूक ही पारदर्शकपणे घ्या. वन नेशन वन इलेक्शन करतायत ते ठीक आहे, पण पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांनी प्रचारात उतरू नये, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. यावेळी उद्धव ठाकरे यांनी विरोधकांच्या आरोपांनाही प्रत्युत्तर दिलं. आमचे जहाज बुडणारे नाही, तर भाजपचे ओव्हरलोड झालेले जहाज हे बुडणारे आहे. अमित शहा हे तीन पक्षांचे प्रमुख आहेत. ते ajitpawar आणि eknathshinde यांच्या पक्षाचेही प्रमुख आहेत. सत्ता येते व जाते. सत्ता आल्यावर हुरळून जायचे नाही व सत्ता गेल्यावर दुःख नाही करायचे. परत सत्ता मिळवण्यासाठी कष्ट प्रयत्न करायचे असतात. ज्यांना आपण खूप काही दिलं ते पक्ष सोडून जात आहेत. ते पक्ष सोडून गेले तरी आपल्या पक्षावर काही परिणाम होणार नाही. ज्याला सोडून जायचं त्याला जाऊ द्या, कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, असे उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. Bureau report, SBN Marathi, Mumbai.